शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासा देणारी बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान, पीक विमा, पी एम किसानचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच बातमी, एकोणीस लाख शेतकरी वंचित राहणार. अर्थसहाय्यासाठी कापूस सोयाबीन उत्पादकांना ई के वाय सी पूर्ण करण्याचे आवाहन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गेल्या वर्षी कापूस व सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना रविवारी दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी प्रति हेक्टरी पाच हजाराचे अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. मात्र अद्यापही एकोणीस लाख शेतकऱ्यांनी ई के वाय सी न केल्यामुळे लाभापासून शेतकरी वंचित राहू शकतात. त्यामुळे या शेतकऱ्यांनी तातडीने ई के वाय सी पूर्ण करावी असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. ऑक्टोबरपासून दूध अनुदानात वाढ, जी आर जारी. राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत संकलित होणाऱ्या गाय दुधाकरिता शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या प्रति लिटर पाच रुपये अनुदानात एक ऑक्टोबरपासून दोन रुपयाची वाढ करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील दूध भुकटी व बटरचे दर हे कोसळलेले असले तरी राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाला जास्त भाव मिळावा ह्या हेतूने अनुदानात वाढ करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. त्यानुसार गुरुवारी सरकारने याबाबतचा जी आर काढला आहे. हमीभावापेक्षा कमी दराने सोयाबीन घेतल्यास कारवाई, बाजार समितीचा इशारा. सध्या बाजार समित्यांमध्ये चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटलला सोयाबीनला भाव. आता जर पाहायला गेलं तर शासनाने सोयाबीनसाठी किमान आधारभूत किंमत ठरवून दिली आहे. या किमतीपेक्षा कमी दराने सोयाबीन खरेदी केल्यास संबंधित व्यापाऱ्यावर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने देण्यात आला आहे. कांद्याच्या दराबद्दल पाहायला गेलं तर बाजार समिती पुणे येथे आवक आठ हजार आठशे ब्याऐंशी क्विंटल झाली असून कांद्याला कमीत कमी दर मिळतोय तीन हजार तर जास्तीत जास्त दर मिळतोय चार हजार आठशे तर सरासरी तीन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे. नगर बाजारात लसूण पस्तीस हजार रुपये क्विंटल, आतापर्यंतचा सर्वाधिक दर. वर्षभरापासून दर टिकून. राज्यातील बहुतांश बाजार समित्यात गेल्या वर्षभरापासून लसणाचा दर टिकून आहे. नगर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दररोज वीस ते पन्नास क्विंटल दरम्यान आवक होत आहे. तर लसणाला सुमारे पस्तीस हजार रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे.
प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. हा हप्ता आता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जारी केला जाणार आहे. राज्यात तीन दिवस पावसाचा जोर कायम राहणार. राज्यातील अनेक भागात कालपासून पाऊस हजेरी लावत आहे. अनेक भागात पावसाने पिकांचे नुकसानही केले आहे. हवामान विभागाने पुढील तीन दिवस राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज दिला आहे. शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा मिळवून द्या, शेतकरी मंडळाची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. सततच्या पावसाने शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा मिळवून द्या, अशी मागणी शेतकरी मंडळाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. पावसाची शक्यता, सोयाबीन उत्पादक शेतकरी धास्तावला. अनेक जिल्ह्यात सोयाबीन सोंगणीला सुरुवात, पावसामुळे नुकसान. आता जर पाहायला गेलं तर अनेक जिल्ह्यात सोयाबीनची सोंगणी सुरू झाली आहे. त्यात आता पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवल्याने शेतकरी धास्तावला आहे. पावसामुळे सोंगणी आलेली सोयाबीनचे नुकसान होत असून शेतकरी हतबल झाला आहे. मराठवाड्याच्या विकासासाठी एक हजार चारशे चौतीस कोटीची तरतूद, मुख्यमंत्री शिंदे. आता जर पाहायला गेलं तर मराठवाड्याची कालबद्ध प्रगती करणे हेच उद्दिष्ट सरकारचे आहे. यासाठी मराठवाड्यात विविध उपक्रम आणि योजना आखल्या जात आहेत. त्यासाठी एक हजार चारशे चौतीस कोटीची तरतूद केल्याचा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे.